राजधर्माचं पालन कसं करावं हे अटलजीकडून शिकण्यासारखं आहे. प्रखर हिंदुत्ववादी असताना सुद्धा हा देश सगळ्यांचा आहे <clears throat> असं मानणारे ते होते. आणि जोपर्यंत अटलजी यांच्याकडे भाजपचं नेतृत्व होतं तोपर्यंत भाजप हा सर्वसमावेशक होता आणि तोपर्यंत भाजपला देश एक आणि अखंड ठेवायचा याच्याविषयी लोकांच्या मनामध्ये विश्वास होता. दुर्दैवानं अटलजी गेले आणि त्यांच्याबरोबर त्यांची ती भूमिकाही संपली. अटलजी यांना बाळासाहेब ठाकरे फार मानत होते. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची जी युती झाली त्या काळामध्ये हिंदुत्वाच्या मुद्द्यावर, त्यातले एक प्रमुख शिल्पकार Atal Bihari vajpayee होते. आणि अटलजींचा शब्द जो होता हा बाळासाहेबांसाठी फार महत्त्वाचा ठरत होता किंवा बाळासाहेबांचा शब्द अटलजी मानत होते. असे अटलजी जरी आपल्यात आज नसले तरी आम्ही भाजपबरोबर नसलो तरी आम्हाला अटलजींचं स्मरण कायम.